तुला येतात ना फोडता? फोड ना मग, फोड. नाही येत काढता तुला? काढता येत नाही? थांब. हां. वाव, छान. किती वाटाणे आहेत मोज ना. किती आहेत? किती आहेत? One two three four five. किती आहेत मोज? मोज रे. तसं खायचं असतं. तसं ज्यूस आहे ते. ज्यूस आहे.
पेटे.
पेते नाही, खायचे असतं ते. वाटाणे खायचे असतात. हम्म. काय खातोस? काय खातोस तू? हा बघ इथं वाटाणे चड्डीवर पडलेत तुझ्या. मला एक दे. दे. धर तू, धर तुला.
चावून खातोस ना बाळा? चावून खातोस का नाही? चावून खातोस का? आदा आ कर आ. दात आलेत ना तुला सगळे?
I got that.
E E E.
E. K.
ते काढून देते तुला. हे बघ, छोटे छोटे वाटाणे कोणाला खायचे? छोटे छोटे पिल्लू वाटाणे कोणाला खायचे? पिल पिल्लू पिल्लू छोटे छोटे पिल्लू वाटाणे गोड लागतात ना? पास ठेवा आता, चल किचन वाट्यावर ठेवा डिश. उठा पटकन. एरोप्लेन. ध्रुवा जा ठेवून येते, उचल सगळं ते कचरा उचल, शेंगा उचल त्या वाटाण्याच्या, त्या डिशमध्ये ठेव.
O. O.
ए ध्रुवा हाय कर रे, हाय हाय कर ध्रुवा, इकडे बघ ना.
Hi.
अजून एकदा हाय कर, हाय हॅलो ध्रुवा, या वाटाण्याच्या शेंगा खायला असं म्हण, या म्हण ना, या वाटाण्याच्या शेंगा खायला म्हण म्हण,
O.
या वाटाण्याच्या शेंगा खायला.
ए ध्रुवा, हाय म्हण. हाय ध्रुवा, हाय बोल ना.
आणि
हमटी डमटी कुठे आठवला तुला मध्येच? हमटी डमटी, हाय कर, हाय. कच्च्या शेंगा आवडतात ना तुला? कच्च्या शेंगा आवडतात. भाजून देऊ तुला?
बाजून
भाजून भाजून आणू, पण तुला कच्च्याच आवडतात ना?
बाजून बाजू
घे.
किट पुणे पुणे.
दुआ, हाय म्हण ना, हाय. कच्च्या शेंगा आवडतात तुला आहे ना? भाजून नाहीत आवडत. हाय बोल, हाय हाय एव्हरीवन म्हण. हम्म, कचरा भरा सगळा व्यवस्थित, कचरा भर त्या डिशमध्ये आणि किचनवर ठेवून ये. हं? हा, ठेव पटपट. हां जा, मी नाही धरणार, तू ठेवून ये किचनवर. नो क्राईंग. हे बघ इथं बटन आहे ते बघ तुझ्या टी शर्टवर रे.
नाही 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 नाही.
आहे आहे आहे. झालं ना खाऊन आता? ते डिश ठेव ना, ठेव, चल चला किचन वाट्यावर ठेवू आपण. हे बघ एरोप्लेन आलं.
नको.
पडशील.
आपण बघू.
एरपे ए पेन नाही म्हणायचं, एरोप्लेन म्हण, एरोप्लेन. ए पेन नाही रे बाळा, एरोप्लेन. ए फॉर काय सांग? ए फॉर मला नको विचारू, तू सांग. ए फॉर
A four
हां <laughs>
ball. Cat.
B for
Four.
हां बी फॉर काय? बॉल. अच्छा, ॲक्शन करून दाखवायचंय. Ball. Okay, C for C for C for सांगतच नाही आगाव कुठला.
Bachar.
कबीर, कबीर बघ बरं किती छान सांगतो पटपट. A for apple, B for ball. सांग तू. दे ठेवून ते आता शेंगा संपला ना सगळ्या, दे ठेवून. ठेव इथं. चला, कशाला उघडायचं आहे आता? काय खायचंय तुला? काय खायचंय? हां, तू ठेव हे किचनवर ठेव, मग उघडते. ठेवा. हे कशा तुझी खुर्ची, तुझी गाडी, किती काय काय असतं रे. हां, जाऊ दे, ठेव तिथं किचनवर ठेवा. हां, ठेव तिथं. Good boy. हां, की हे हे काय खायचं आता तुला फ्रीजमध्ये? शेव फ्रीजमध्ये उघड, घे ना, उघड. आगाव कुठला. तिथली वाटी घे, वाटी घे, चल. हां, वाटी घे. हां घे, इथे वाटी आहे ना. हां घे. चलो. हां बस तिथे. शर्ट खाली कर, टी शर्ट खाली कर.
काय खायचं आता?
Two.
काय खायचंय?
Six.
शेव. शेव म्हणायचं याला. तुला भूक लागली का? मग तुला जेवण नाही करायचं? हे असलंच काय पण खायचंय? हां
Huh.
बस,
Bye.
तेवढी संपव, मग दुसरी देते. हां ओके.
Two.
हो हां, तेवढं संपव, मग दुसरी देते.
Okay.
सांडवायचं नाही. हां, सांडवायचं सांडवायचं नाही. अरे नीट खा. बघ तू सांडवायला लागलास. सांडवायचं नाही, नीट खायचं. वाकडं दाखवतो, वाकडं दाखवतोस.
Marshmallow, marshmallow, marshmallow.
काय काय लावू? माशा बियर आता नाही, संध्याकाळी.
Mm. Mm. Marshmallow.
आता नको ना, तू तेवढी शेव खा, मग माशा बियर लावते मी. माशा बियर आवडते तुला? माशा आवडते?
Yo, yo,
छान आहे का माशा?
yo, marshmallow.
हां लावते लावते, तेवढं संपव आधी. हां संपव तेवढं, हळूहळू खा, हां सांडू नको.
Let's go.
काय कोणती लावू?
Yo, Marshmallow,
काय लावू?
marshmallow.
माशा कशी करते रे? बियर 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 कशी करते? हां डुंब डुंब डुम डुंब डुंब डुम.
पस्तीस लोक. ए, तसं नाही खायचं, व्यवस्थित खा. काय खातो तू एकदा सांग. हाय कर, हाय हाय म्हण. इकडे बघ, इकडे बघ. ध्रुवा, हाय, हॅलो. काय झालं? काय घुसले तुझ्या अंगात? हंब्या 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 आहेस तू?
B. H.
हंब्या आहे तू?
M.
मग गवत देऊ का तुला खायला? हं? गवत देऊ खायला? झाडं देऊ का तुला खायला?
D.
मग हे कशाला खातोस तू?
H.
हंबे आहेस ना तू? हंबे आहेस ना? दात दाखव.
E.
Brush केलं होतंस ना आज?
B. K.
केला?
K.
कुणी केला ब्रश तुझा?
Me.
खोटं नको बोलू, मी केला, मी केलाय तुझा ब्रश. मला हाय करू, मामा येतोय आता. मामा मामा म्हण, मामा म्हण.
Mama.
हं?
Daka.
दाखव म्हण मामा.
Mama.
ये म्हणायचं, ऑनलाईन ऑनलाईन ये, मी लाईव्ह आहे, लाईव्ह आहे यूट्यूबला म्हण, म्हण ना. तुला नसतं, तुला नाही, तुला बघून काय करायचंय? दिसत नाही. हां, मामाला हाय कर. मामा हाय.
Mama.
हाय मामा.
Mama.
दादा
आणि कबीर कुठे विचार,
ते कुठे
कुठे आहे कबीर
कोई
विचार. मामा हाय हाय कर एकदा मामाला. अयो कंटाळा आला,
किताया
खाऊन खाऊन कंटाळा आला.
खान कोण किंजाया खान कोण किंजाया
खाऊन खाऊन कशाला खातो मग एवढा?
ह औषध औषध पाणी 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 गया पाणी
हा पाणी आणू? हा त्याच्यात टाकायला. असंच खायचं असतं ते.
डिश मिक्सर
ध्रुवा वाकडं दाखव रे, वाकडं दाखव, वाकडं दाखव. कसं दाखवायचं वाकडं?
ज्यूस
काय आहे ते?
ज्यूस
कशालाही काही म्हणायचं आहे ना. ज्यूस हे ते ज्यूस आहे का?
ज्यूस
नाही, ज्यूस नाही, शेव आहे ती, शेव. काय?
अयो
अयो तुला झोपायचं नाही का आज? झोप नाही आली?
दवाई
मग झोप ना. अरे इथं नाही रे बाबा, तिकडे बेडवर जाऊन झोप. झोपला गो ध्रुवा, झोपला झोपला
हा
झोपला झोपला ध्रुवा. पप्पा कसे घोरतात रे? कसे घोरतात, कसे घोरतात पप्पा? तू पण घोरतोस ना झोपेत? हम्म? ए <laughs> तसं नाही म्हणायचं. हाय कर, हाय हाय
बाप्पा बाप्पा बाप्पा
हाय डिअर, हाय कर, हाय
बाप्पा.
ध्रुवा, हाय कर. बरं वाकडं दाखव एकदा मग असं.
E
एकदा हाय कर. हे बघ तुला हाय म्हणतायत सगळे. हाय. <laughs> अरे ते बघ पप्पा, पप्पा हाय म्हणायला लागलेत. पप्पा, पप्पाने जॉईन केलं. हाय पप्पा, इकडे इकडे. ते बघ मामा आला, मामा.
Mama.
ते बघ आत्तू, आत्तू काय म्हणते बघ. हाय ध्रुवा. दिक दीक्षा आत्तू आहे.
Daka.
हाय म्हण, हाय म्हण.
Daka.
दाखवाय बघायचं नसतं. दाखवते थांब. दिसलं?
Get.
हाय म्हण एकदा.
Hi.
आत्तू, आत्तू म्हण.
Two.
कॉलेजला गेलीस का? अभ्यास कर. हां. Thank you म्हण cute baby. Thank you, thank you म्हण. cute baby म्हणते आत्तू तुला. Thank you म्हण.
Thank you.
काय खातोय सांग ना तू एकदा. काय खातोय?
Empat.
शंपा खाली सगळं सांडवलंय. कसं शंपा रे? भरते सगळं खालचं, खालचं भर त्या डिशमध्ये, वाटीत भर त्या. तसं खाली नाही टाकायचं दुवा. तू बॅड बॉय आहेस का? गुड बॉय आहे का बॅड बॉय आहे?
Nine.
तू कोण आहेस? गुड बॉय का का बॅड बॉय आहेस?
Nine.
बरं बॅड बॉय कसं असतं? बॅड बॉय कसं? शी बाबा दुवा बॅड बॉय. हे आगाव, उचल पटकन ते, उचल ध्रुवा, राडा करू नकोस, मार खाशील, मार खाशील. हा उचल पटकन, त्या डिशमध्ये टाक, टाक पटकन, चल
Hug.
उचल म्हटलं ना. भर याच्यामध्ये, चल भर पटकन. रट्टा देऊ मग तुला मी? देऊ रट्टा एक देऊ का? बस का, बस का रट्टा? अजून देऊ का?
Nine.
मग भर त्याच्यामध्ये. सॉरी म्हण, हसू नको. आगाऊपणा करतोय आणि हसतोय. असं राडा करायचा असतो
Jump. Good.
काय? काय कुठं गेला?
चला बाय बाय कर आता सगळ्यांना. बाय म्हण, बाय. उद्या भेटू म्हण, उद्या भेटू, बाय. इथे इथे म्हण ना, उद्या भेटू.
बाय. इथे भेटू.
अशी पप्पी दे एक. सी you. तोपर्यंत मी खातो म्हणाव. काय खातो? शेव.
अन अन
संपली ना आता, खाली टाकलीस, अजून काय आण?
अन ठीक आहे.
बाश आता बाश. बाय कर एकदा, बाय कर. Bye Bye बाय.
bye. अन.
नको बाबा ध्रुवा, तू सगळे राडा करायला लागलास, खाली फेकून द्यायला सगळी शेव तू. खालचं नाही खायचं तसं. छी छी बाबा, बॅड बॉय. असा रट्टा देते ना ह्याला, असा असा रट्टा देते, असा हसतोय. देऊ का रट्टा? देऊ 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 रट्टा देऊ रट्टा देऊ का रट्टा देऊ? रडशील हा नंतर, हसत हसत रडशील तू. उचल मध्ये सगळं, उचल पटपट. हा आगाव कार्टा. उचल हे डिशमध्ये टाक्या, उचल पट. देऊ रट्टा, देऊ रट्टा, देऊ रट्टा, रट्टा देऊ. हे राडा कोणी केला असा? कोणी केला राडा हे? तुला खायला दिलं तर तू असं टाकतोस का खाली?
अजून नाही, अजून.
नाही देणार मी आता, तू सांडवतोस सगळं. तुला असं मी रट्टा देऊ, रट्टा देऊ एक. अरे अरे मारी ना मी तुला, मारीन मारीन ना तुला. अरे तसं नाही करायचं. थांब तुला रट्टाच देते, थांब. अयो अयो काय करतो रे? कुठे शिकलास तू अयो म्हणायचं? हा काय फाट देऊ का तुला रट्टा? देऊ देऊ. ही टोपी ठेव वाटेल. चल झोप आता, बस कर. उठ उठ, ते टी शर्टवर सांडलंय सगळं. उभा राहा एकदा, उभा राहा, उभा राहा. झटक झटक सगळी शेवती कशी पडली तुझ्या अंगावर. उठ उठ पटकन.
हां, आता बाय कर सगळ्यांना. बाय म्हण, बाय, उद्या भेटू. तसा आवाज काढतो. तुझा आवाज तसा आहे का? असा आवाज आहे का तुझा? नीट म्हण बाय बाय, उद्या भेटू. Stay tune, stay tune, bye bye.
Cow. Me.